आजची गोष्ट ही अशीच एका राजकुमारीची आहे. तिलाही गोष्टी ऐकण्याचा फार मोठा छंद असे, पण तिचा छंद काही प्रमाणात आपल्यापेक्षा जरा वेगळाच होता. कुणाला तरी तिच्याजवळ बसून सतत गोष्ट सांगत राहावे लागत, परंतु गोष्ट संपली रे संपली की तिला अस्वस्थ वाटायला सुरू होत असे. राजकुमारीच्या वडिलांना म्हणजेच राजाला काही सुचेना. आपल्या मुलीचा हा वेगळाच छंद आहे असे त्याला सारखेच वाटे. अखेर राजाने एक सभा बोलवली आणि राजाने जाहीर केले, जो मनुष्य आत्तापासून ते थेट राजकुमारीचा विवाह होऊन ती सासरी जाईपर्यंत तिला तिच्या मोकळ्या वेळेत एक न संपणारी गोष्ट सांगत राहील त्याला मासिक म्हणजेच महिन्याला एक हजार सुवर्ण मोहरांचे बक्षीस दिले जाईल. राजाने अशी दवंडी पूर्ण राज्यभरात पेटवली. राजाने राज्यात पेटवलेली ही दवंडी ऐकून राज्यातलेच नव्हे तर इतर राज्यातलेही अनेक जण राजकुमारीला गोष्ट सांगण्यासाठी राजवाड्यात आले. पण ताणून ताणून कुणी आपली गोष्ट महिना ते दोन महिने यापेक्षाही जास्त ताणू शकला नाही. हे भरपूर महिने असेच चालू राहिले. एके दिवशी एक जण राजवाड्यात आला व त्याने अशी न संपणारी गोष्ट राजकुमारीला सांगेन अशी राजासमोर आपली तयारी आहे असे राजाला सांगितले. राजाने ठीक आहे म्हटले आणि त्याची राहण्याची व्यवस्था केली. थोड्याच वेळाने तो व्यक्ती राजकुमारीच्या महालात गेला आणि राजकुमारीही तेथे आली आणि त्या व्यक्तीच्या समोर येऊन बसली. त्या व्यक्तीने राजकुमारीला गोष्ट सांगण्यास सुरुवात केली. गोष्ट सुरू झाली. एक होते भातगाव नावाचे गाव. त्या गावात आठ मैल लांबीचे, चार मैल रुंदीचे आणि दोन मैल उंचीचे भाताने भरलेले प्रचंड मोठे कोठारे होते. त्या भाताच्या अवाढव्य कोठाऱ्यामुळे त्या गावाला भातगाव हे नाव पडले होते. त्या भातगावाशेजारी अजून एक दुसरे गाव होते, परंतु त्या गावामध्ये भरपूर प्रमाणात चिमण्यांचे वास्तव्य होते. चिमण्याच चिमण्या राहत होत्या आणि म्हणूनच त्या गावाचे नाव चिमणपूर असे पडले होते. राजकुमारी उत्साहाने म्हणाली, अय्या, मोठी मजेशीर आहे नाही का ही गोष्ट? पण इतकी मजेशीर असलेली ही गोष्ट नक्की न संपणारी आहे ना? गोष्ट सांगणारा तो व्यक्ती म्हणाला, गोष्ट न संपणारीच आहे म्हणून तर मी आपल्याला सांगायला आलो आहे ना. पण कलावती राजे, कलावती हे राजकुमारीचे नाव होते, आपण आता मध्येच बोलू नका. मी सांगतो ती गोष्ट निमूटपणे शाण्या बाळासारखं बसून ऐका. गोष्ट पुढे सुरू झाली. राजकुमारी शांतपणे गोष्ट ऐकण्यात मग्न झाली. गोष्ट सांगणारा गोष्ट सांगताना पुढे बोलला, एके दिवशी काय झाले कशी कोण जाणे, पण भातगावच्या त्या भाताने भरलेल्या कोठाऱ्याची माहिती चिमणपूरच्या एका चिमणीला मिळाली. ती लगेच उडत उडत त्या भातगावच्या कोठाऱ्यापाशी आली. त्या कोठाऱ्यामध्ये आत शिरली. पाहते तर काय, कोठारा फुल धान्याने भरलेला होता.
चिमणी खूप खुश झाली आणि तिने त्या भाताचा एक दाणा आपल्या चोचीत धरला आणि तिथून चिमणपूरच्या दिशेने निघाली. चिमणीच्या चोचीत दाणा होता आणि ती आपल्या घरट्याच्या दिशेने जात होती. तितक्यात दुसऱ्या चिमणीने तिला पाहिले आणि तिने तिला अडवले आणि ती म्हणाली, चिमुताई, चिमण्यांच्या अफाट संख्या वाढीमुळे गावात अनेक चिमणे चिमण्या अन्नाचे दाणे न भेटल्या कारणाने मरण पावत आहेत आणि तू खुशाल आपल्या चोचीत दाणा घेऊन चालले. मला सांग, हा आंबे मोहरचा टपोरा दाणा कुठून आणलास गं? त्या चिमणीने खरं ते सांगून टाकले. ते ऐकल्यावर दुसरी चिमणीही भातगावातील त्या कोठारामध्ये गेली आणि तिनेही एक दाणा आपल्या चोचीत धरून आपल्या घरट्यात नेला. अय्या, किती बहारदार तऱ्हेने सांगता हो, सांगा सांगा, पुढे काय झाले ते सांगा, राजकुमारी उत्साहाने म्हणाली. पुढे काय सांगायचे, जे व्हायचे ते झालं. तिसरी चिमणी आली, दाणा घेऊन गेली. चौथी चिमणी आली, दाणा घेऊन गेली. पाचवीही चिमणी आली, दाणा घेऊन गेली. अशीच अकरावी चिमणी आली, दाणा घेऊन गेली. बत्तीसावी चिमणी आली, सत्तरावी चिमणी आली, एकशे दोनवी चिमणी आली आणि दाणा घेऊन गेली. गोष्ट सांगणाऱ्याचे आकडे पुढे पुढे वाढत होते. पण आता सहनशीलतेचा अंत होऊन राजकुमारी म्हणाली, किती चराट लावला हो, कधी संपणार ते तुमचे दाणे? गोष्ट सांगणारा म्हणाला, त्या प्रचंड कोठाऱ्यातील धान्य संपेपर्यंत ते संपून गेल्याशिवाय मला पुढची गोष्ट सांगताच येणार नाही. राजकुमारी म्हणाली, अहो पण त्या कोठाऱ्यातील धान्य संप संपायला तुम्ही पुढचे दहा वर्ष घ्याल. गोष्ट सांगणारा म्हणाला, कलावती राजे, तुमचं लग्न होऊन तुम्ही सासरी जाईपर्यंत तरी काही त्या कोठाऱ्यातील धान्य संपून जाण्याची शक्यता दिसत नाही. यावर राजकुमारी राजाकडे गेली व म्हणाली, मला आजची गोष्ट ऐकत असता एकंदरीत गोष्ट या शब्दाचाच एवढा वीट आलेला आहे की यापुढे मला कोणी गोष्ट सांगू नये आणि मी ती ऐकू नये असे वाटू लागले आहे. गोष्ट सांगणाऱ्यांनी सुरू केलेल्या गोष्टीचे स्वरूप राजाने राजकुमारीकडून समजून घेतले आणि तो मनात म्हणाला, गोष्ट सांगणाऱ्याने आपल्याला बनवले असले तरी त्या चराटदार गोष्टीमुळे वीट येऊन आपल्या कन्येचा एक अतिरेकी छंद सुटला. त्या गोष्टीचा आनंद मानला आणि न संपणारी गोष्ट सांगायला आलेल्या त्या माणसाला त्यानंतर त्याने गोष्ट न सांगितली तरीही मासिक एक हजार मोहरांचे बक्षीस सुरू केले. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला गोष्ट? अशाच छोट्या छोट्या आणि इंटरेस्टिंग गोष्टींसाठी आमचा गोष्टी हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन गोष्टींचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल.